नागपुरात राजकारण चिघळलं, गाडीवर दगडफेक, अनिल देशमुख जखमी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावल्या, पण प्रचाराच्या शेवटच्या दिवशी विधानसभा निवडणुकीला गालबोट लागण्याची घटना घडली. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या गाडीवर दगडफेक झाली आहे. या दगडफेकीत अनिल देशमुख जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. अनिल देशमुख यांचे चिरंजीव हे काटोल विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. त्यांची शेवटची सांगता सभा आटोपून अनिल देशमुख आपल्या घरी काटोलला परतत असताना अज्ञात व्यक्तीने देशमुखांच्या गाडीवर दगड फेकला. अनिल देशमुख यांच्या काटोल जलालखडा मार्गावर बेलफाट्याजवळ अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आली. या हल्ल्यात अनिल देशमुख यांच्या गाडीच्या काचा फुटल्या आणि थेट अनिल देशमुखांच्या डोक्याला लागल्या. या दगडफेकीत देशमुख जखमी झाल्याची माहिती आहे. त्यांच्यावर काटोल येथील रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आहे. दरम्यान भाजपकडून अनिल देशमुख यांचा हा स्टंट असल्याचा आरोप करण्यात आला आहे. अनिल देशमुख यांनी सहानुभूती मिळावी यासाठी स्वतःवर हल्ला घडवून आणला असा आरोप भाजपकडून करण्यात आला आहे. अनिल देशमुख यांच्या हल्ल्यानंतरचा एक व्हिडिओ देखील समोर आला आहे. व्हिडिओत अनिल देशमुख गाडीत जखमी अवस्थेत दिसत आहेत. त्यांचं डोकं फुटल्याने डोक्यातून रक्त येत असल्याने अनिल देशमुखांच्या डोक्याला रुमाल गुंडाळलेला बघायला मिळतो आहे. आणि या घटनेमागे नेमकं कोण आहे हे अद्याप समोर आलेलं नाही, पण भाजपकडून अनिल देशमुख यांच्यावर टीका करण्यात येत आहे. अनिल देशमुख यांनी सहानुभूती मिळवण्यासाठी स्वतःच्या लोकांकडून दगडफेक करायला लावली असू शकते असं भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान या दगडफेक प्रकरणी पोलिसांनी आरोपींचा शोध घ्यावा अशी मागणी भाजपकडून करण्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Katol.